निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
गेल्या काही दिवसांपासून झिकाच्या नवीन रुग्णांची संख्या घटली आहे. नऊ ते बारा ऑगस्ट दरम्यान एकाही नव्या रुग्णाची नोंद झालेली नाही. त्यामुळे झिका रुग्णांची साखळी तुटण्याची शक्यता निर्माण झाली. सध्या शहरात पंच्याहत्तर रुग्ण असून नवीन रुग्णवाढ नसल्याने बाब दिलासादायक ठरत आहे. पुण्यात यावर्षी झिकाचा पहिला रुग्ण हा वीस जून रोजी आढळला होता. एरंडवणे येथील एक सेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्याच्या पंधरा वर्षीय मुलीला झिकाची लागण झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत शहरातील रुग्णांची संख्या पंच्याहत्तरवर पोहोचली आहे. वीस जून ते वीस जुलै म्हणजे एक महिन्यामध्ये रुग्णसंख्या ही बत्तीस होती. त्यानंतर रुग्णसंख्या पुन्हा वाढत जाऊन दोन महिने पूर्ण होण्याच्या आतच दुप्पट झाली आहे. एकेका दिवशी काही वेळेला पाच ते आठ पेशंट पॉझिटिव्ह येत होते. त्यापैकी गर्भवती महिला देखील होत्या. मात्र आता ही संख्या घटत आहे. गेल्या चार दिवसांपासून एकही रुग्ण न आढळल्याने आरोग्य यंत्रणेला काहीसा दिलासा मिळाला आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.